नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा, हे कस्टर्ड आहे उपासाचं आणि आज मी बनवते उपासाची थाळी. तर चला, पहिला तर घेतला आहे मी एक किलो भोपळा. मी रेसिपी दाखवते तुम्हाला, जेवढी होईल तेवढी रेसिपी मी दाखवते तुम्हाला. तर हा भोपळा स्वच्छ धुवून तुकडे करून मी उकडवून घेतला आहे. इकडं ठेवलं आहे एक लिटर दूध तापायला, उकळून आटवायचं आहे आपल्याला. हे आहे राजगिऱ्याचं पीठ, दोन ग्लास घेतले आणि त्याची आपल्याला उकड काढून चपाती किंवा भाकरीही होते त्याची. तर दीड ग्लास पाण्यात मी थोडंसं मीठ टाकून उकड काढून घेतली बघा. आणि उकड काढल्यानंतर आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे दहा पंधरा मिनिट आणि त्याच्यानंतरच ते पीठ मळून घ्यायचे. तर हे तर झालं राजगिऱ्याचं पिठाची उकड. आता आपल्याला करायची भेंडी. तर तेलात मी जिरे तडतडून घेतले, मिरच्या टाकल्या पाहिजे तेवढ्या आपल्याला आणि अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि कापलेली आहे, ती टाकून घेतली आणि परतत राहिले दोन मिनिट. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले, तेही मिक्स करून घ्यायचे आपल्याला. ते मिक्स केल्यानंतर दोन दोन मिनटाचा गॅप द्यायचा आहे, सतत हलवायची नाही भेंडीला. दोन दोन मिनटांनी बारीक गॅसवर तशीच ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यानंतर थोडी हलवून पसरवून ठेवायची आहे. तर इकडं दूधही तापलं आहे, उकडही तयार झाली आपली राजगिऱ्याची. मी दुधामध्ये टाकते थोडंसं चिमूटभर केशर आणि तेही चांगलं मिक्स करून घेते. आता हे भोपळ्याचा गर काढून मिक्सरवर बारीक करून घेतला आहे. आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे लाल भोपळ्याचा गर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, ढवळून घ्यायचा आहे आपल्याला आणि आपल्याला थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवत राहायचं आहे त्याला. शिजल्यानंतर थोडी टाकली साखर, थोडी म्हणजे आपल्याला जशी चव पाहिजे चवीनुसार साखर घातली. त्याच्यानंतर आपल्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घातलेत, काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळे आवडीप्रमाणे घाला. तेही एखाद मिनिट शिजू दिलं आहे मी, कारण मी तळून नाही घातलेलं. ही आहे जायफळ वेलची पूड, तीही चांगली मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर आपली जवळजवळ खीर तयारच झाली. हे पहा, घट्ट झाली खीर आणि भेंडीही तयार झाली आपली मोकळी फडफडीत. आता मी याच्या चपात्या करून घेते, पण याच्या काही व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला नाही मी. हे आहे भगरीचं पीठ, त्याच्यात मी चवीनुसार चिमूटभर मीठ घालून अगदी भाकरीप्रमाणेच मळून घेतले आणि जशी आपण ज्वारीची भाकरी करतो त्याचप्रमाणे मी ही भाकरी तयार केली. तर हे पहा, मी भाकरी तव्यावर टाकून घेतली. जसं आपण ज्वारीची सेम भाकरी करतो त्याच पद्धतीनं पाणीही लावली आणि उलटवून शेकून घेतली. मस्त झालेत भाकरीसुद्धा. आणि राजगिऱ्याच्या मी भाकरीऐवजी चपात्या लाटून घेतल्यात, कारण ते थोडंसं चिकट प चिकटसर पीठ होतं, चपात्या आल्या लाटता. तर हे पहा, भगरीची भाकरी आणि राजगिऱ्याच्या चपात्या तयार झालेत. खीरही भोपळ्याची आपली तयार झाली, एकदम खूप सुंदर खीर झालेली आहे. आणि ज्याचा उपवास आहे त्याला मी देते, आम कारण आमच्याकडे तर कोणाचाच उपवास नाही आहे.
तर त्या ज्या व्यक्तीसाठी मी बनवलेलं आहे ती व्यक्ती आलेली आहे जेवणाला आणि हे पहा तयार आहे ताट. तर मध्ये मी पातळ बटाट्याची भाजीसुद्धा तयार केलेली आहे आणि हे पहा भेंडी मस्त मोकळी. तर कशी वाटली तुम्हाला ही थाळी नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा करा आणि सांगा कशी झाली. धन्यवाद.